वेगवेगळ्या विविध विषयांना स्पर्श करणाऱ्या कविता बहुरंगी या कविता संग्रह आहेत. वेगवेगळे रंग जसे मनाला भावून जातात, स्पर्श करून जातात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करणाऱ्या कविता कवी लक्ष्मण वाल्डे यांच्या पुस्तकात आपल्याला भेटतात. सत्कारानंतर मी मान्यवर अतिथींना लगेच विनंती करतो की आपण बहुरंगी या पुस्तकाचं प्रकाशन करावं. पुस्तक
थोडं इकडं.